Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
अ, आमची ग्रामदेवता चिवरी महालक्ष्मी अ, ह्या महाराष्ट्रात प्रसिद्ध असलेली अशी आमची चिवरी देवी आहे. साधारणतः आम्ही ह्या अ, ग्रामस्था अ, दै- ग्रामदेवतेसाठी आम्ही या रस्त्याची मागणी केलेली आहे होती.
हो हो.
तरी अ, ह्या ग्रामदेवतेसाठी आम्ही पूर्ण अख्खा आमचं चिवरी गाव त्रस्त झालं होतं या रस्त्यासाठी.
हं. हो.
साधारणतः एक वीस वीस वर्षानंतर हा रस्ता नव्यानं सुरुवात झालेला आहे.
हं.
तरी पण अखंड या महाराष्ट्राची कुलस्वामिनी आमची चिवरी देवी ओळखली जाते.
हं.
तरी महाराष्ट्रामधनं जो भाविक येतो आणि ह्या रस्त्यावरती चालतो त्यावेळेस आमच्या ग्रामस्थ उप सरपंच असो, उपसरपंच असो, अ, ग्रामस्थ यांना शिव्या खावावं लागते.
हं.
त्या अर्थी आम्ही चिवरी ग्रामस्थ सगळ्यांनी मिळून हा एक अ, दादांना आव्हान केलं होतं की दादा अ, तुम्ही येऊन आमच्या गावामध्ये एक भेट द्या, रस्त्याची पाहणी करा. दादा आले, पाहणी केले आणि एक दहा दिवसामध्ये आम्हाला रस्त्याची मागणी केलेल्याप्रमाणे त्यांनी मा- रस्ता पण आपल्याला दिलेला आहे. तरी गुत्तेदार जे रस्त्याचं ज्या पद्धतीनं काम करत आहेत ते रस्त्याचं काम चांगल्या पद्धतीनं होत नाही.
हं.
तरी प्रशासनाला एक मी विनंती करतो की रस्ता तुम्ही पाहणी करून रस्ता पुनर्स्व आम्हाला करून द्यावा.
हं.
धन्यवाद.
आमचं गावचं कुलदैवत चिवरी महालक्ष्मी देवी या देवस्थानसाठी महाराष्ट्रातून नव्हे तर आंध्र कर्नाटकमधून भाविक भक्त येतात.
हं. हं. हं.
त्या भाविक भक्तांची गैरसोय होत असल्यामुळे आमदार साहेबांपुढे गावकऱ्यांनी रस्त्याची मागणी केली आणि त्याला आमदार साहेबांनी प्रतिसाद दिल्यामुळे त्या कामालाही गती मिळाली.
हं. हं. हं.
परंतु रस्त्याचं जे काम झालं आहे अत्यंत निकृष्ट दर्जा झालेलं आहे.
हं.
आपण आता पाहणी केली रस्त्याची, तरी माझं प्रशासनाला अशी विनंती आहे की ह्या असल्या गुत्तेदाराचं लायसन रद्द करण्यात यावं, जेणेकरून पुढला जो गुत्तेदार आहे त्याची मिजास होणार नाही की सरकारी पैसा लाटण्याची.
हं. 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 हं.
तरी आमच्या चिवरी ग्रामस्थातर्फे ही विनंती आहे. व्हावा अशी अपेक्षा होती, परंतु रस्त्याचं काम बघितल्यानंतर हा रस्ता सहा महिने देखील टिकेल अशी अपेक्षा नाही.
हं. हो.
तसेच हे आमचं गाव आहे चिवरी गाव आहे द्राक्षासाठी प्र प्रसिद्ध आहे.
हं. हं.
द्राक्ष खरेदीसाठी आंध्र प्रदेश, कर्नाटक, तामिळनाडू, ओरिसामधनं बरेच व्यापारी इथे द्राक्षासाठी येतात.
हं. हं.
आणि हा रस्ता अवस्था असल्यामुळे शेतकऱ्याची हेळसांड होत आहे आणि शेतकऱ्या देखील म्हणजे तुमच्या गावाला रस्ताच नाही, तर आम्ही माल न्यायचा कसा?
हं. हं.
त्यामुळे शेतकऱ्याची बी अवस्था बेकार आहे.
हं.
आणि जर अशा जर रस्त्याचं काम होत असतील तर सर्वसामान्य नागरिकांनी काय करावे?
हं. हं.
आम्ही ग्रामपंचायतने ठराव घेतला आणि तो ठराव घेतलेला आहे, देणार आहे मी तो ठराव.
हं. हं. हं.
तर हा रस्ता चांगल्या आणि योग्य पद्धतीने कोण करण्यात यावा ही आमची समस्त ग्रामस्थांतर्फे विनंती आहे.
हं. हं.
अ, मग मला सांगा, ह्या रोडचं जर नाही काम झालं, रस्त्याचं जर आमदार साहेबांनी नाही लक्ष दिले तर पुढची भूमिका काय राहील?
आमदार साहेबांनी नाही लक्ष दिलं तर आम्ही आमरण उपोषणाला बसणार आहे, रास्ता रोको करणार आहे.
हं, हं,
आणि असे जे डुप्लिकेट जे गुत्तेदार आहेत त्यांचं लायसन देखील रद्द करण्यात यावं अशी देखील आम्ही मागणी करणार आहे.
हं, हं, हं,
कारण हा रस्ता दहा वीस वर्षांतर होणार आहे आणि आता परत दहा वीस वर्ष होणार नाही.
हं, हं,
मग परत नागरिकांनी ह्याच्यापेक्षा बत्तर अवस्थेत या रस्त्याने जायचं का?
हं,
आणि काही वित्त माणसाची काय हानी झाल्यास काय त्याला जिम्मेदारी कोण?
हं,
तर या गुत्तेदाराचं लायसन तुरंत रद्द करण्यात यावं अशी आम्ही चिवरी ग्रामस्थातर्फे विनंती करत आहोत.
हं.
किती इंचाचा थ- थर आहे बघा.
एक इंच देखील नाही बाबा, ही रस्ता हो का, हे रस्ता हो का, हे रस्ता
उकरा म्हणून उभं हाताने. हे तर कुडळ बी नाही ना काहीच नाही.
अंडा अंडा आमलेट सारखं काम झालंय.
हो का, हो का, हो हो काय, हो का, हे रस्ता, हे रस्ता असा असते का?
होय, रस्ता बनवला का अंडा आमलेट बनवलाय?
हां काय हो बाई, हो रस्ता
हे रस्त्याचं काम आहे.
हे काम करून किती दिवस झालं?
हे काम करून अ, अद्याप पंधरा दिवस झालेला आहे.
पंधरा दिवस झालेले आहे.
पंधरा दिवस देखील नाही, आठ दहा दिवस झाले,
पंधरा वीस दिवस झाले.
हां,
एक आठवडा झाला.
आठवडा झाला.
एक आठवडा झालेला आहे.
ह्याच्यावर त्यांना आम्ही सांगितलेलं होतं की ह्याच्यावर तुम्ही दगड भरून त्याच्यावर डांबर मारून ही सगळी माती हटवून त्याच्यावर परत तुम्ही कार्पेट मारा.
हं, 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 हं,
तरी त्याने न ऐकता डायरेक्ट ह्याचं काम केलेलं आहे मातीवर.
हं, हं,
त्यांना सांगून सुद्धा त्यांचं कट मशीन आणलेली होती.
हं,
रस्त्याचं काम मोजमापाने तीन पॉईंट पंच्याहत्तर आहे, तरी तीन पॉईंट पंच्याहत्तर नसताना यांनी आता मोजलो तर आपण रस्ता साधारणतः ती अं, तीन होईल, तीन वीस असं होत होणार आहे, तीन पॉईंट वीस होतंय.
हो. हं, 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 हं,
हा,
पाटील, ग्रामस्थ चिवरी. चिवरी मंदिराकडे जाणारा रस्ता अतिशय निकृष्ट दर्जाचा बनवण्यात आलेला आहे.
हं,
रस्त्याचा कोणताही नियम न पाळता, रस्ते एस्टिमेटची कॉपीचा नियम कोणताही न पाळता हा रस्ता बनवण्यात आलेला आहे.
हं,
आम्ही इंजिनियर साहेबांचा जाहीर नागरी सत्कार करणार आहोत.
हं,
या पद्धतीनं जर बिलं पास होत असतील तरी असे रस्ते बनवण्यापेक्षा न बनवलेले बरे.
हां, हं,
ग्रामस्थ ज्या अवस्थेत चाललेत त्या अवस्थेत त्यांना जावावं.
हं, हं,
मंदिराकडे येणाऱ्या लोकांची वर्दळ भरपूर आहे.
हं,
ओबडधोबड रस्ता बनवण्यात आलेला आहे.
हं,
नागरी येणाऱ्या लोकांच्या जीवितास याचा याच्यापासून धोका आहे.
हं.
तरी प्रशासनाने साधारणतः एक आठवड्यापूर्वी हा रस्ता बनवला आहे आणि संध्याकाळी गुत्तेदाराने हा पूर्णपणे रस्ता करून घेतलेला आहे.
मला सांगा, हे रस्ता बनवून किती दिवस झाला? हां, किती वाजता केलेला आहे संध्याकाळी?
संध्याकाळी साडेसात वाजता.
कुणालाच कोण आपले का कार्यकर्ते वगैरे कोणच
कोणीच नव्हतं.
नाही नाही कुणी कुणी नसताना रात्रीच्या वेळेस हा रस्ता बनवण्यात आलेला आहे.
नव्हते? आणि गुत्तेदार कोण आहे?
गुत्तेदार दत्ता मस्के
दत्ता मस्के.
हां हां.
यांनी हे काम केलेलं आहे. हम्म.
अजून दुसरा गुत्तेदार कोण?
The Baba Srinath.
बाबा श्रीनामे
बाबा श्रीराम.
बाबा श्रीनामे. ह्या दोघं दोघं गुत्तेदारांनी मिळून काम केलेलं आहे का?
हे दो दोघांनी मिळून काम केलेलं आहे.
हां, आणि तुम्ही वरिष्ठांना विचारल्यानंतर काय उत्तर आला त्यांचं?
वरिष्ठांना विचारल्यानंतर त्यांचं उत्तर आलेलं आहे की तुम्ही समोर उभारून कामं करून घ्यावी.
हो.
समोर आम्ही उभारून काम करून घेतलेलं आहे, परंतु ज्या वेळेस आम्ही इथं दिवसभर उभारले असता इथं कुठलीच प्रोसेस झाली नाही.
हं. हं.
फक्त त्यांची लेबर लोक आलेले आहेत, फक्त झाडझूड आणि बसून गेलेले आहेत त्यांनी.
हां.
ज्यावेळेस आमचे कामं आले आम्ही घरी निघून गेलो, परतलो आमच्या कामासाठी.
हं. हं.
त्यावेळेस त्यांनी साडेसात आठच्या दरम्यान हे कामं चालू होत. त्या टायमाला आम्ही इथं गावात नव्हतो, आम्ही बाहेरच्या कामाला गेले असता हे कामच रस्त्याच काम झालेलं आहे.
हो. हां, मग आपली काय मागणी आहे?
आता आम्हाला एकच प्रशासन प्रशासन एक माध्यमातून एक करायला पाहिजे की हे परत तुम्ही पडताळणी करून परत तुम्ही रस्ता हा करून द्यावा आम्हाला, कारण हा रस्ता दहा वर्षानंतर होणार आहे.
हो. हां. हां. हं.
आणि विशेषतः म्हणजे पंधरा वीस वर्ष झालं की आमचं चिवरी गाव ह्या रस्त्यामध्ये एकदम धोक्यामध्ये गेलेला आहे.
हं. हं. हो.
इथं ॲक्सिडेंट होणं, पाय घसरणं आणि मंदिर असल्या कारणानं पूर्ण तालुक्यामधनं, धाराशिव जिल्ह्यामधनं, या महाराष्ट्रामधनं वर्दळ भरपूर आहे, वाहतूक जास्त आहे.
हं. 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 हो.
आणि आमची चिवरी नगरी असं आहे की द्राक्षे भाग जास्त असल्यामुळं इथं ह्या दळणवळण जास्त आहे.
हं. हं.
त्याच्यासाठी मी प्रशासनाला एक विनंती करतो की आपण हा ह्याच्यामध्ये चांगलं लक्ष घालून आम्हाला परत एक वेळेस हा रस्ता करून द्यावा.
हां. हं. हं. मला सांगा, रस्त्याची परिस्थिती दाखवा बरं काय आहे.
रस्त्याची परिस्थिती म्हणजे हा रस्ता आहे, लोलर आपण केलेला आहे.
हं.
हा रस्ता आपण हाताने उकरून दाखवतो तुम्हाला.
हं.
हे कुदळाने सुद्धा उकरलं नकोय, हे रस्ता हो का हाताने उकरतोय,
हं. हं.
रस्ता हाताने उकरतोय.
हं.
प्रशासन जर अशा पद्धतीने जर काम करत असेल तर रस्ते किती वर्ष होणार, किती वर्ष टिकणार आहेत रस्ते.
हं. हो. हं.
आणि आपण म्हणताय की तुम्हा तुमच्या गावाला रस्ते दिले, हे दिले, तर ह्या पद्धतीने जर रस्ता झाला तर दहा वर्षे टिकल का हे तुम्ही येऊन प्रशासन
हं. हं.
वर्षभर किती करायचं अवघड आहे.
वर्ष सुद्धा टिकणार नाही.
मग मला सांगा, तुम्ही आमदारांना काय सा काय आव्हान करणार आहात?
ही विषय दादांचा माननीय रणजितसिंह पाटील दादा त्यांनी दहा दिवसामध्ये आम्ही मागणी केली की दादा चिवरी गावामध्ये यात्रा आहे,
हं. हं. हं.
दहा पंधरा म्हणजे सतरा तारखेला काहीतरी आमची यात्रा आहे फेब्रुवारी पुढच्या महिन्यामध्ये.
हं. हं. हं.
आम्ही दादापर्यंत गेलो, दादानी म्हणले की तुमचं दहा दिवसामध्ये काम चालू होईल.
हं. हं.
दादांच्या शब्दावरती फॉलोअप घेऊन त्यांनी रस्ताही काम चालू करायला लावलं.
हं. हं.
परंतु ह्या पद्धतीनं रस्ता जर होत असेल तर दादांना पण विनंती करतो की आपण सुद्धा चिवरी गावामध्ये भेट देऊन रस्त्याची पाहणी करून त्याचं काम चालू करण्यात यावं परत परत एक वेळेस.
हं. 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 परत अजून एकदा करून यावं.
हो हो हो
हं. आणि जर नाही झाल्यास?
नाही झाल्यास आम्ही सगळे ग्रामस्थ अ, ठराव घेतलेला आहे ग्रामपंचायतकडनं.
हं.
आम्ही जिल्ह्यावरती येऊन अ, उपोषणाला बसणार आहे. जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत आम्ही उपोषणाला बसणारच आहे.
हं. हं. काका, आपलं नाव काय? हं.
मी सचिन शिंदे, चिवरी ग्रामस्थ.
हं.
हा रस्ता मुख्यतः देवीकडे जातो.
हं.
आमचं कुलदैवत आहे गावाचं आणि ह्या देवीसाठी पाक महाराष्ट्रातच नव्हे तर कर्नाटक, आंध्रात लोक दर्शनाचे येतात.
हं.
आणि हा रस्ता गेले दहा पंधरा वर्ष मृतावस्थेत होता.
हं.
त्याला आमदार साहेबांनी मंजुरी दिल्यामुळे त्या कामाला गती आली.
हं. हं.
आम्हाला आशा होते की आता हा डबला पी पी डब्ल्यू मुळे रस्ता मिळालेला आहे.
हं.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.